शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रावर मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट, पुढील 48 तास धोक्याचे, हवामान विभागाकडून हाय अलर्ट. ही माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी आहे. गेल्या आठवड्याभर थंडीचा कडाका चांगला वाढला होता. आता काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार जर राज्यात पाऊस झाला तर याचा मोठा फटका हा रब्बी पिकांना बसणार आहे, जसा की गहू, ज्वारी, हरभरा या पिकांना बसू शकतो. सध्या उत्तरेकडून वारे वाहत आहे, याचाच परिणाम म्हणजे राज्यात थंडी गायब झाली आहे आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून यामुळे राज्यात पुढील 2 दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान नुसता पाऊसच नसून तर राज्यातील अनेक भागांमध्ये हवामान विभागाकडून गारपिटीचा अंदाज देखील देण्यात आला आहे. एकीकडे पाऊस तर दुसरीकडे गारपीट असं दुहेरी संकट महाराष्ट्रावर असणार आहे. तर आता हा पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे याची डिटेल अपडेट आपण पाहूयात. तर आपण पाहूयात आता उद्याचा अंदाज. उद्या मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट, तर विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि विजांसह जोरदार पावसाचा अंदाज काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच नंदुरबार, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नागपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस, तर अकोला, अमरावती, बुलढाणा, अकोला जिल्ह्यात वादळी वारे, विजांचा लखलखाटासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. तर हा पाऊस आपल्याला जोरदार स्वरूपाचा पडणार आहे. तर असेच नवनवीन अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.